काही गरज नाही. सगळ्यांच्या खिशामध्ये आता पैसे गरम होणार आहे. सगळे ना आता गरम होणार आहे. आओ आओ देश के नेता हो, क्या वोट लेने आए हो? आओ आओ देश के नेता हो, क्या वोट लेने आए हो? अरे वोट तो मैं दे ही दूंगी, वोट तो मैं दे ही दूंगी. सबसे पहले मेरी कथा सुनाऊंगी. अरे मैं भारत की नारी हूँ, अरे मैं भारत की नारी हूँ, जन्म से भिखारी हूँ. मैं भारत की नारी हूँ, जन्म से भिखारी हूँ. अरे दुख में पली भारी हूँ. अरे नेताजी, तुम्हारा ये आश्वासन सुनते सुनते, तुम्हारा ये आश्वासन सुनते सुनते उसको भी जमाना हो गया और तुम्हारा आश्वासन सुनते सुनते ये मेरी झोपड़ी भी पुरानी हो गई. अभी ठप्पे की बात छोड़ दो, अभी वोटों की बात छोड़ दो. अभी जब विधानसभा में आओगे, विधानसभा में आओगे तो चुन चुन के जूते मारेंगे, चुन चुन के जूते मारेंगे. अरे पुढारी बघा निघाला दिल्लीला, अरे पुढारी बघा निघाला दिल्लीला, पुढारी बघा निघाला दिल्लीला, विसरून जाणार झोपड गल्लीला. अरे पुढारी बघा निघाला दिल्लीला, विसरून जाणार झोपड गल्लीला. खादीचा झब्बा घालून पुढारी हात जोडून मत मागतो.
हात जोडून मत मागतो.
अरे निवडून येतो साहेब होतो, ज्यांनी निवडून दिला त्याला जोडितो.
जोडितो, त्याने निवडून दिला त्याला जोडितो.
आश्वासन आपण लय ऐकले आत्तापर्यंत. मी संपूर्ण भागामध्ये फिरलो, पण हे जे सरकार आहे 2014पासून आलं आहे, किती खासदार फोडले आणि राज्य सरकारने किती आमदार फोडले हे सांगायची काही गरज नाही आता आपल्याला, अजिबात सांगायची गरज नाही. फक्त आश्वासनावरती सरकार चालत नसतं. हे जे काही कृत्य घडलेलं आहे आज, त्याचा मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाहीर निषेध आमच्या लालबावट्याच्या पक्षातर्फे आम्ही करतो.